नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज 14 जून 2025 रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोयाबीनच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे आणि आपल्या महाराष्ट्रात विविध बाजार समित्यांमध्ये का सोयाबीनची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
नागपूर एकूण आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4100, तर सर्वसाधारण दर 4025. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक 2487 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वाधिक दर 4180, तर सर्वसाधारण दर 4090. पुढील बाजार समिती यवतमाळ एकूण आवक 282 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4200, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा एकूण आवक 116 क्विंटल, कमीत कमी दर 3600, सर्वाधिक दर 4200, तर सर्वसाधारण दर 4000. पुढील बाजार समिती बार्शी एकूण आवक 474 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वाधिक दर 4250, तर सर्वसाधारण दर 4200. पुढील बाजार समिती माजलगाव एकूण आवक 295 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वाधिक दर 4271, तर सर्वसाधारण दर 4231 रुपये. पुढील बाजार समिती लोणार एकूण आवक 318 क्विंटल, कमीत कमी दर 4050 रुपये, सर्वाधिक दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4162 रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर एकूण आवक 650 क्विंटल, कमीत कमी दर 3805 रुपये, सर्वाधिक दर 4290, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढील बाजार समिती अकोला एकूण आवक 2119 क्विंटल, कमीत कमी दर 3950 रुपये, सर्वाधिक दर 4305 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक 891 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वाधिक दर 4305 रुपये, तर सर्वसाधारण दर 3300 रुपये. पुढील बाजार समिती सिंधू सेलू एकूण आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वाधिक दर 4315, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती लातूर एकूण आवक 5743 क्विंटल, कमीत कमी दर 4081 रुपये, सर्वाधिक दर 4331 रुपये, तर सर्वसाधारण दर 4180 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 3850 रुपये, सर्वाधिक दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा एकूण आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3940 रुपये, सर्वाधिक दर 4375 रुपये, तर सर्वसाधारण दर 4225 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम एकूण आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4440, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये.
पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक 610 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वाधिक दर 4805, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक 832 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वाधिक दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150. पुढील आणि शेवटची बाजार समिती चिखली, एकूण आवक 398 क्विंटल, कमीत कमी दर 3750 रुपये, सर्वाधिक दर 5200, तर सर्वसाधारण दर 4500 4450 रुपये, 5220 रुपये आजचा हायेस्ट दर.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.